खरच हे धक्कादायकपणे आणि चीड येण्यासारखं सुद्धा आहे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंग न म्हणजे या राज्याना अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हत्ती उसलीच्या खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलत्कार करते असे दरोड्याचे हे गुन्हे आहेत त्यांच्यावरती असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं हो काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले ला सामूहिक कट करायला लागली संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि या टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलं होतं की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकाच आरोपी ते वेगळे नाही आहेत ह्या तीन ला टीम आहेत असं माझं मत आहे खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम खून करायला लावलेला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला होतो सरमाडका काय कोणी तो ते एका जागेवर बसली होती आणि हो हे घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणार आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठे सदस्य बनवाय आमका बनवाले तमक बनवाले आणखीन मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले त्यांच्या शिड्यार येणं आवश्यक यांना कोणत्या मंत्रालयांनी फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के कोणी केलेले आहेत त्यातल्या एका आरोपीने तो सांगतच काय नाही सांभाळलं कुणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे कारण हे लाभार्थी आहेत कुणी चोऱ्या करायचे चोट्टे चाट्टे एकामेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी आणि ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा डागला हो जी पत होती प्रतिष्ठा होती वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली नायनाट होणं गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांना तो करावा खंडणी मागणी केली होती त्यामध्ये पोलिस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत

अर्ज करत होते एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणंय एकाची जामीन होता नाही जर जामीन झाली ना खंडित किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोकाही मर्डर करू शकते त्यांचं त्यांना सुटवू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही खून पण केला आणि खंडाने बनवाय घेतल्या तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी गरजेचं मुळा सगळं टाका यांना ठेवू नका त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आणि आम्ही तो वाट बघणार थोडे दिवस यातलं एक बेरोप सोडला राज्यात बंद पाडून टाकणार आहे गुरु हो अरे सरकार नाही त्यांच्या काय कळत नाही का आता मला एक सांगा तुम्ही म्हणताय कोण ते सरमारखा कोण आहे अटक झालेलं त्याला काय करायचं प्रॉपर्टी जितकी दोन चार कनिंग भरते शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची जे मुख्यमंत्र्यांचं सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्यांशी सोडणार सध्या तरी वाटतंय एस आय डी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक ना काम करतय सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुरावा मिळाला ना आता तर मिलेच आणि मिलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल त्यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय आणि तो थेट मीडिया समोर आलाय मिळाला असेल ना झोपले काय मग ती आता मी म्हणलं मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला समज मत काय ठेवा मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ती ईडी का कोणी ती कुठे आहे अरे एवढी प्रॉपर्टी महाराष्ट्र साडेतेराच पत्र आहे तरी माझ्या मागे यासाठी लावली इतकी प्रॉपर्टी आयुक बदल होते माणूस कोटी म्हणलं की झाकाच येते इकडे आणि त्याची कोटीला प्रॉपर्टी सापडती कोटी ईडी कुठे येचा कसा ध्रुव काढ पाहिजे आणि ज्याच्या ज्याच्या नावावर प्रॉपर्टी त्यांना टाकलं पाहिजे नाही ज्याच्या नावावर नाही तुमचे लेखरा जाणार बर का यांनी पैशाच्या माझावर मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जे प्लॉट पैसे काही पाई... लय मोठ दबाव केले हे तुमच्यावर बेतल तिकडं त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडं जाहीरपणानं एक म्हणणं आहे त्या बीडनगरी मधूनच खंडनी आणि एक आरोपी एकही सुट्टा कामाने तीनशे दोन लावा नंबर एक चा आरोपी त्या सारमाटा का कोणी त्याला करा कारण फोन करणारा पेक्षा आणि खंडणी मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात जे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केलेत शंभर टक्के फोन केले त्यांनी ते सुद्धा मधी घ्या सहा रुपये शंभर दीड जणांची टोळी मोठी नाही लाभार्थी टोळी ही तर जेरबंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती